शब्द मन आणि प्रेम. ओहो, शुभ क्रिया. ओके, सो पार्ट आहे two hundred sixty six. Okay, part two sixty five मध्ये बघितलं होतं आपण, शुभ क्रिया मस्त ऋत्वी आणि रितिकासोबत फ्लॅटवर येतात, छान टाइम स्पेंड करत असतात. तर काही वेळाने शुभ बोलतो क्रियाला की मी बाहेर जाऊन येतो आणि तसंच चालला जातो ऑफिस कलिगकडे. आणि मग तसंच बसलेले असतात नॉर्मल बोलत, तर मागून दोन मुलं येऊन मारायला लागतात शुभला आणि मग तसंच पडून जातात. तर शुभ हॉस्पिटलमध्ये जातो आणि ट्रीटमेंट चालू असताना क्रियाच्या फोनवरून ऋत्वी कॉल करते शुभला, तर शुभ रिसीव्ह करतो कॉल. सो आता पुढे बघू. ओके, कॉल रिसीव्ह होताच ऋत्वी बोलायला लागते की काकाजी तुम्ही कुठे आहे, अजून आले का नाही इकडे? आम्ही वर पण आलो आहे ना, मग तुम्ही कुठे आहे अजून? तर शुभ बोलतो की हा बेटा येतो मी, हाफ मध्ये एक काम आहे, तेवढं झालं की येतो. ओके, तर ऋत्वी लवकर या बोलून कॉल कट करते आणि मग ट्रीटमेंट स्टार्ट होते आणि थर्टी मिनिटांनी ट्रीटमेंट होताच शुभ बोलतो सोबतच्या मुलांना की तिकडेच चला. मग ते मुलं सगळे तिकडेच जातात आणि शुभ जाऊन आधी तिथे सी सी टी व्ही बघतो कुठे आहे का वगैरे. तर समोरच्या शॉपमध्येच असतात, तर त्यांना जाऊन बोलतो की भैया मुझे अभी थोड़ी देर पहले जो मॅटर हुआ यहाँ उसका फुटेज देखना है. तर तो मुलगा बोलतो की वो दोनों के बारे में पता करना है, मैं ऐसे ही बता देता हूँ. Then तो ॲड्रेस नाव सांगतो. तर शुभला क्लिक होतं की हे दोघे तर क्रियाच्या हत्येचे मुलं आहेत. व्हॉट, अरे बाप रे, आता काय होईल? Then तसंच शुभ करतो क्रियाच्या मम्माला कॉल, तर कट करतात. तर शुभ परत करतो, तर त्या परत कट करतात. तर शुभ परत एकदा करतो, तर त्या रिसीव्ह करताच बोलायला लागतात की तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का, सांगितलं ना कॉल करायचा नाही म्हणून, मग कळत का नाही आहे तुला? तर शुभ बोलायला लागतो की क्रियाच्या पप्पाला फोन द्या तुम्ही एकदा. तर त्या विचारतात की का बरं, त्यांना काय बोलायचं आहे? तर शुभ सांगतो सर्व जे काही घडलं ते सर्व. आणि हे ऐकून क्रियाची मम्मा शॉक्ड होतात आणि तसंच क्रियाच्या पप्पाला सांगतात. तर हे ऐकून नॉर्मल रिॲक्ट होतात, कारण हे काम त्यांचंच असतं. तर शुभ बोलतो क्रियाच्या मम्माला की आता पुढे जे होईल त्यासाठी ते जबाबदार असतील, हे त्यांना सांगू द्या. आणि तसंच कॉल कट करतो शुभ. आणि मग क्रियाला कॉल करतो, तर क्रिया रिसीव्ह करते कॉल शुभचा. ओके, शुभ बोलतो की तू प्लीज रूममध्ये जाऊन बोल, मला काहीतरी सांगायचं आहे तुला. तर क्रिया तसंच रूममध्ये जाऊन बसते आणि त्यांना टी व्ही लावून देते आणि बोल बोलते शुभला. तर शुभ सांगतो पूर्ण मॅटर आणि क्रियाच्या घरी कॉल केला, असं असं बोलणं झालं तेही सांगतो. तर क्रिया विचारत असते की तुला जास्त लागलं तर नाही ना? तर शुभ बोलतो की नाही लागलं, फक्त बॉडी पेन आहे, तेही निघून जाणार, हॉस्पिटलमध्ये जाऊन आलो आहे मी आणि आता काही वेळात घरी पोहोचतो. ओके, then call cut. आणि मग शुभ सोबतचे मुलं विचारतात की आप उनको जानते होंगे तो चलो अभी जाके उनको बताते. तर शुभ नाही बोलतो आणि सर्वांना घरी जा म्हणून सांगतो आणि मग स्वतः पण येतो क्रियाच्या फ्लॅटवर. ओके.
तर फ्लॅटवर येताच क्रिया डोअरमध्येच बसून वेट करत असते आणि मग शुभला बघताच विचारते की तू ठीक आहेस ना? प्लीज शांत होतो, मी घरी बोलते याबद्दल आणि हे जे काही झालं आहे ते मी समजून घेणार नाही आहे, जरी पुढे माझ्या घरचे असेल तरी. सो प्लीज तू शांत राहा फक्त. Then Ritvi Ritika विचारायला लागतात काय झालं काकाजी, तुम्ही शर्ट का, तुमचा शर्ट का असं खराब झालं? तर शुभ सांगतो की अगं आम्ही जिथे बसलो होतो ना तिथे असं बॅलन्स जाऊन मागे पडलो, म्हणून मग हे असं खराब झालं. तर दोघी ठीक आहे बोलतात आणि मग शुभ जाऊन अंघोळ वगैरे करतो आणि कंटिन्यू डोक्यात एकच एक विचार येत असतो की त्या दोघांना सोडून चालणार नाही आहे. आणि मग काही वेळाने बाहेर येतो आणि क्रियाला विचारतो की जेवण बनवून झालं का? तर क्रिया हो बोलते आणि इतक्यात क्रियाला येतो एक कॉल. ओके, तर कॉल असतो क्रियाच्या मम्माचा आणि क्रिया तसंच शुभला सांगते आणि रूममध्ये जाऊन बोलते. तर ते विचारत असतात, नॉर्मल बोलत असतात. तर क्रिया डायरेक्ट बोलते की मम्मा प्लीज मला काही नको विचारू आणि पप्पाने जे केलं आहे ते सगळं मला कळलं आहे आणि तुम्हाला काय वाटलं शुभला कळणार नाही का ते मुलं कोण आहेत कुठले आहेत वगैरे? तो बरोबर तिथे जाऊन शोधून काढला आहे. आता काहीतरी हिशोब बरोबर करायचं बोलत होता, तेही सांगतो पप्पाला. आणि खबरदार यानंतर परत कधी विचार देखील केला शुभला त्रास देण्याचा तर. आता पण जे काही झालं आहे त्यामुळे मी पप्पासोबत बोलणार नाही आहे आणि हवं तर ते मला जॉबवरून काढून टाकू दे किंवा या घरातून काढून टाकू दे, पण मी त्यांना बोलणार नाही आहे. कारण ज्या प्रकारे त्यांनी शुभला त्रास दिलाय, विनाकारण त्रास, जो माफ करण्या इतका नॉर्मल नक्कीच नाही आहे. ओ my God. प्रियाची मम्मा समजूत काढत असतात की मला ह्याबद्दल काही माहिती नव्हतं, नाहीतर मी नसतं करू दिलं असं काही. आणि तू त्या मुलासाठी स्वतःच्या पप्पाला बोलणार नाही ही कुठली अक्कल झाली ग? एका दुसऱ्या मुलासाठी तू असं कसं स्वतःच्या पॅरेंट्सला विसरत आहेस? त्यानेच शिकवलं ना तुला हे सर्व? माहिती आहे मला, म्हणूनच तुझं असं वागणं बोलणं असतं नेहमी. सहा ते सात महिने होतात तरी घरी येत नाही, आमच्याबद्दल तुला थोडं पण काही वाटत नाही. तू आता लग्नाआधीच असं वागत आहेस आणि लग्नानंतर तू तर आम्हाला मग साधं बोलणार सुद्धा नाही, हो ना क्रिया? <laughs> मग का म्हणून आम्ही तुझं ऐकून त्याच्याशी लग्न लावून द्यायचं? हां, नक्की का म्हणून? क्रिया बोलते, मम्मा एक सेकंद, मी लांब गेलेली नाही आहे आणि तुमच्याबद्दल काय वाटतं काय नाही हे मला शब्दात सांगता येणार नाही. आजही तुम्ही दोघी माझ्यासाठी पहिल्या स्थानावर आहे प्रायोरिटीच्या, आणि यापुढे पण तुम्ही दोघेच राहणार. ज्या पद्धतीने शुभ तुमच्याबद्दल बोलतो मला, सांगतो मला, आणि तुम्ही शुभबद्दल ज्या पद्धतीने बोलता सांगता त्यात खूप जास्त फरक आहे आणि ते म्हणजे माणुसकीचा. त्याच्या बोलण्यात नेहमी हे दिसून येतं की तुमची खूप रिस्पेक्ट करतो तो, पण तुमच्या बोलण्यात फक्त मला राग, द्वे-, द्वेष, तिरस्कार दिसून येतो त्याच्याबद्दल. आणि आता तर पप्पांनी लिमिटच क्रॉस केली आहे. राहिली गोष्ट मी तिकडे न येण्याची, तर तुम्हाला ते जे दिवसभरात मी पाच ते सहा व्हिडिओ कॉल्स करते ना, त्यात सर्व बघून घेते मी. आणि माझीसुद्धा नेहमी इच्छा असते तुम्हाला भेट येऊन भेटायची, पण कधीही आली की मला बघताच लग्नाचाच टॉपिक काढता तुम्ही. हां, त्यामुळे नाही येत.
क्रियाची मम्मा बोलतात की मला तुझ्याशी बोलण्यातच काही इंटरेस्ट नाही राहिला आता, कारण तू ती आमची क्रिया राहिलेलीच नाही आहेस. असं वाटतं की ही दुसरीच कोणीतरी मुलगी आहे. पॅरेंट्सला बोलताना कसं बोलायचं, कसं राहायचं सर्व व्यवस्थित शिकवलं आम्ही, पण तुझं ब्रेन क्लीन करण्यात कोणाचा तरी हात असेल तर कशाला काही चांगलं लक्षात राहील. तर यावर क्रिया लगेच बोलते की प्रत्येक माझं तुमच्याशी बोलण्याचा वागण्याचा ब्लेम तुम्ही नेहमी शुभला करता, पण त्याच्याशी केव्हा झा- भांडते ओरडते तेव्हा एकदाही तो तुमचं नाव घेत नाही आणि एकदाही तुम्हाला ब्लेम करत नाही. आणि हे सर्व मी इतक्या प्राऊडली ह्यासाठी सांगत आहे कारण तो असा आहे आणि असा वागतो. कळलं मम्मा? हा बेटा. <laughs> तर असंच बोलणं चालतं आणि मग कॉल कट करतात. Then क्रिया रूमच्या बाहेर येते आणि निघते, तर बघते तर तिघेही मस्त टीव्ही बघत बसलेले असतात. Then क्रिया विचारते की जेवायचं का आता? तर ऋत्वी बोलतो की जेवण इकडे करायचं का आपण काकाजी? हां, तर शुभ हो बोलतो. तर ऋत्वी बोलते की पण आईला सांगितलं नाही आम्ही, मग आईने पण जेवण बनवलं असेल ना तिकडे. तर क्रिया बोलते की ऋत्वी मी बोलली होती आईला आधीच, so don't worry. Then okay बोलून सगळे जेवायला बसतात आणि मग तसंच ऋत्वी खूप स्लो जेवण करत असते. तर क्रियाला वाटतं की भूक नसेल म्हणून थोडं खाईल आणि बाकी ठेवून देईल. तर तसंच विचारते ऋत्वीला की अगं तुला भूक नाही आहे का? तर ऋत्वी सांगते की नाही ना, भूक तर आहे आणि मी हळूहळूच जेवण करते. तर क्रिया ठीक आहे बोलते. सो मग असंच जेवण चालू असताना ऋत्वी हळूच शुभला बोलते की काकाजी मला झालं नाही होतं आता हे एवढं खायला. तर शुभ बोलतो की अगं तूच घेतली ना इतकं, मग आता थोडं तर राहिलं आहे आणि हे बघ मला पण हे खायला होत नाहीये, सो आपण टीव्हीकडे बघत हळूहळू फिनिश करून घेऊ, ओके? जेवण नेहमी पूर्ण फिनिश करूनच उठायचं असतं, असा कधीच ठेवून द्यायचं नाही, ओके ऋत्वी? तर ऋत्वी काही न बोलता फक्त टीव्हीकडे बघत जेवण करत असते आणि मग शुभ जाणून स्लो करतो जेवण, जेणेकरून ऋत्वीने पूर्ण फिनिश करायला हवं. Then क्रिया धृतिका आपलं जेवण घेतात आणि तसंच सोफ्यावर बसलेले असतात. मग काही वेळाने ऋत्वी पूर्ण फिनिश करते आणि मग शुभचं पण होतं, तर तसंच उठतात दोघेही. सो मग ऋत्वी धृतिका बोलतात की झोपायचं आईकडे. तर क्रिया बोलते की अगं इथे पण झोपू शकता तुम्ही जर तुम्हाला काही इश्यू नसेल तर. तर दोघेही सोबतच बोलतात की पण आई वेट करत आहे ना मग. तर क्रिया बोलते की अगं तुम्हाला आईशी बोलणं करून देऊ का, बोलता का दोघीही? तर त्या हो बोलतात आणि मग कॉलवर बोलून डिसाईड करतात की इकडेच झोपायचं. Then थोडा वेळ टीव्ही बघतात. तस तर क्रिया बोलते की चला आईस्क्रीम खाऊन येऊ आपण. तर ऋत्वी धृतिका बोलतात की आता इतक्या रात्री? तर क्रिया हो चला बोलते. तर दोघीही रेडी होतात आणि मग तसंच जातात मस्त आईस्क्रीम खायला. तर तसंच फिरून येतात. Then फ्लॅटवर येतात, टाइम बघतात तर सव्वा बारा वाजलेले असतात. आणि मग शुभ बोलतोय दोघींना पण की चला ग झोपा आता, खूप उशीर झालाय ऑलरेडी.
Then दोघी हो बोलून बेडरूममध्ये जातात आणि क्रिया त्यांना सांगते या बेडवर झोपा तुम्ही. Then त्या बोलतात की काकाजी पण आहेत ना इथेच. तर क्रिया बोलते की हो, पण शुभ हॉलमध्ये झोपणार आहे. तर दोघीही बोलत की नाही, आम्ही झोपतपर्यंत इथे बसायला सांग. तर असं बोलतच ऋत्वी येते हॉलमध्ये आणि शुभला बोलते की चला आम्ही झोपतपर्यंत बसा, मग हवा तर इकडे येऊन झोपा. Then शुभ जातो, बसतो आणि त्यांना बोलतो की चला ग स्टोरी सांगा बरं मला. तर ऋत्वी बोलतो की मी सांगते. Then ती सांगते रितिका आणि मग शुभला सांगायला बोलतात. तर शुभ स्टार्ट करतो आणि जसं जसं त्यांना आवडत असतं तसं तसं स्टोरी लांबवत असतो. मग दोघीही झोपी जातात आणि तसं शुभ उठून हॉलमध्ये येऊन बसतो. आहा. तर क्रिया पण येते हॉलमध्ये. तर विचारच विचारत असते की नक्की कसं झालं, काय झालं. तर शुभ सांगतो सर्व आणि बोलतो की त्या दोघांना पण सोडणार नाहीये मी, त्यांना असं असं मारणार ना लाईफमध्ये कधी परत माझ्याबद्दल विचारसुद्धा करणार नाही. माझ्यासोबतचे त्याला आजच मारू बोलले, पण मी म्हटलं नको, मी बघून घेतो यांना, तर तुम्ही जा आता घरी. तर क्रिया विचार करत असते की काय बोलू, कसं बोलू वगैरे, पण शांतच असते. आणि मग शुभ बोलतो की जा झोप तू रूममध्ये आणि मी झोपतो इथे हॉलमध्ये. तर क्रिया हग करते, शुभला किस करते and next part is coming soon. <laughs> So part two six seven मध्ये बघणार आहे आपण आता पुढे दोघेही असंच करत करत कंट्रोल करून शांतच असतात की काही करतात आणि शुभ सोबत जे घडलंय यावर शुभ काय प्लॅन करतो आणि स्टोरीमध्ये पुढे काय बघायला मिळेल, ऋत्विक रितिकाची मज्जा मस्ती काय असेल हेही बघू. So writer, editor and voice Shubh Wasekar.